हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याला विशेष महत्त्व दिले जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील तिसरा दिवस हा अक्षय तृतीया किंवा आखातीज म्हणून ओळखला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य शाश्वत फळ देते असे मानले जाते, म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणतात. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी कपडे, दागिने, घर, प्लॉट, वाहन यासोबतच सोने खरेदी करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे, कारण या दिवशी सोनं खरेदी केल्याने त्याचं तुम्हाला अक्षय फळ प्राप्त होतं. पण सोन्याचे वाढलेले भाव पाहता सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता, ज्यामध्ये तुम्हाला कापूस खरेदी करायचा आहे, यामुळे तुमचा व्यवसाय खूप वाढतो. त्याचबरोबर खडे मीठ किंवा सैंधव मिठाची खरेदी तुम्ही करू शकता. मातीची भांडी, पिवळी मोहरी, कवडीची खरेदी करू शकता. या व्यतिरिक्त लक्ष्मीकारक काही अशा वस्तू आहेत ज्याची खरेदी तुम्हाला करता येईल. तर या कोणत्या वस्तू आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो बघू शकता.